माता की, भारत माता की, भारत माता की.
हम सब हम सब हम सब
एक है, एक है, एक है.
दहशतवाद्यांना फाशी द्या.
आज या ठिकाणी पाटोदा तालुक्याच्या वतीने काल जी घटना घडली,
सर, आता बडबड करू नका. आवाज आवाज.
जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांवर ज्या दहशतवाद्याने अमानुषपणे अचानक हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये ज्या आमच्या भारत देशामधील 26 जणांचा बळी गेला आणि 7 ते 8 जण जखमी आहेत, ही बातमी पेपरमधून कळत आहे. त्याचा आम्ही सर्व पाटोदा तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि ही जी घटना आहे ही खरंच एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. कारण अशा घटना घडणं म्हणजे या भारत देशामध्ये इतका भारत देशामध्ये एवढं मोठी सिक्युरिटी असून किंवा एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टी असताना ही घटना घडती कशी? कारण अचानकपणे जो हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये हे जी घटना घडली ही पाकिस्तानपासून खूप आतमध्ये घडली. कारण श्रीनगरमध्ये घुसून हे अतिरेकी आले कसे, हा सगळ्यात खूप मोठा प्रश्न आहे. कारण ही जी घटना आहे यामध्ये अमानुषपणे जे त्यांनी गोळीबार केला आणि त्या गोळीबार करताना त्यांनी काही प्रश्न मांडले की बाबा हिंदू बाजूला व्हा आणि मुस्लिम बाजूला व्हा आणि हिंदू कोण आहेत त्याच्यावर गोळीबार त्यांनी केला. ही जी घटना पेपरमध्ये टीव्हीमधून कळते, याचं काय अजून प्राथमिक जी ही घटना कळालेली आहे. परंतु मित्रांनो, ही जी परिस्थिती आज सांगितली जाते की त्यांनी हिंदूवर गोळ्या घातल्या किंवा मुस्लिमावर घातल्या नाही, पण तिथंच आमचा एक मुस्लिम बांधव सय्यद म्हणून जो होता त्यांनी त्या अतिरेक्याच्या हातातली बंदूक हिसकावून घेऊन त्या गोळी घालण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. त्यालासुद्धा त्यांनी गोळी घालून मारलं, ठार मारलं. म्हणजे त्यांनी हिंदू मुस्लिम किंवा असं काही पाहिलं नाही, त्यांना फक्त त्यांचा एकच जो नारा आहे दहशतवादी. देशामध्ये आज जो भारत देशामध्ये दुःख पसरलेलं आहे हे खरंच खूप अमानुषपणे घडलेली घटना आहे. याच्या विरोधात आम्ही आज पाटोदा तालुक्यामध्ये ही स्कॅन्डल मार्च म्हणून एक मेणबत्ती म्हणून आणि त्या आमच्या बांधवांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं जमलेलो आहोत. मित्रांनो, ही घटना म्हणजे एक जातीय तेढ निर्माण करण्यासाठी केलेला प्रयत्न पाकिस्तानने केलेला आहे आणि पाकिस्तान आपल्यामध्ये घुसून आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण करून या भारत देशाची एक जे मजबूत कणा आहे ते मोडण्या त्या देशाचा हात आहे किंवा ही घटना घडवून आणण्याचा जो पाकिस्तानने आपल्या इथं प्रयत्न केला आहे किंवा करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्या विरुद्ध सरकारने अनेक पावले उचलली पाहिजेत आणि त्यांना कडक कारवाई करून त्या पाकिस्तानच्या विरोधात कुठलं तरी ठोस पाऊल घेतलं पाहिजे. कारण अशा अनेक घटना यांनी इथून मागेही त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला. संसदेमध्ये आपण पाहतो ज्यावेळेस भाषणात या देशाचे संरक्षण मंत्री असतील त्यांनी जे भाषणं केली त्यांनी सांगितलं भारत देश को कोई परिंदा तक पंख नहीं मार सकता, असं जे त्यांचं भाषण होतं ते सपशेल चुकीचं ठरलेलं आहे. कारण त्यांची जी त्यांची जी योजना आहे ती पूर्ण चुकीची ठरलेली आहे. जम्मू काश्मीरमधलं 370 कलम उठवलं, त्यानंतर पर्यटकाचा जो तिथं कल वाढला होता. मित्रांनो, हे मुस्लिम समाज किंवा मुस्लिम समाजाच्या विरोधात कुठलं तरी एक षडयंत्र जे रचलं जात आहे, कारण काश्मीरमध्ये जर आपण टीव्हीवर पाहिलं तर पूर्ण मुस्लिम समाज हा या घटनेच्या विरोधात तिथं रस्त्यावर उतरलेला आहे आणि तो सांगतोय हे जे लोक करणार आहेत हे इस्लामला मानणारे नसून किंवा मुस्लिम समाजाला मानणारे नसून हे दहशतवादी आहेत, राक्षस वृत्तीचे आहेत. त्यांना फक्त कुणाचा तरी द्वेष करून आणि कुणाबद्दल तरी हे करून देशात आपली घडी विस्कटवण्याचं काम करायचं आहे. त्यामुळं आपण कुठल्याही गोष्टीला बळी पडणारे आम्ही भारत देश नाही, आमचं ऐक्य कधीच तुटणार नाही. कारण मुस्लिम बांधव जो काश्मीरमध्ये त्यांनी जर खरंच त्यांना जर त्यांच्याबद्दल आत्मीयता किंवा जर त्या मुस्लिम समाजाविषयी आत्मीयता असेल तर आज जर परिस्थिती पाहिली तर त्या काश्मीरमध्ये कुठल्याही प्रकारचं उत्पादन घेण्यासाठी साधन नाही, त्यांना फक्त पर्यटकांनी जे लोक येत होते त्याच्यावर जगण्याचं साधन आहे. आणि आता इथून पुढे पर्यटक जातील का नाही ही एक आमच्या मनात प्रश्न उभा राहिला आहे आणि त्या लोकांवर, त्या मुस्लिम लोकांवर उपासमारीची वेळ येऊ शकते. जर आपण विचार केला तर मुस्लिम समाजावर जर ही उपासमारीची वेळ आणीत असतील तर ह्यांना कुठल्या इस्लामचं प्रेम आहे किंवा कुठल्या मुस्लिमांचं प्रेम आहे? कारण हे कुठल्याच इस्लाम किंवा मुस्लिम यांना मानणारे नाहीत, तर हे राक्षस आहेत, दहशतवादी आहेत. तो कोणत्याही जातीचा असेल त्याला तात्काळ फाशी दिली पाहिजे किंवा त्या दहशतवाद्याचा तपास करून जे पाकिस्तानमधून जी हे घटना घडतात वारंवार त्याच्यावर कुठली तरी आमच्या संरक्षण मंत्री असतील किंवा जे 36 इंची छाती म्हणून सांगतात, ही मला 56 इंची छाती म्हणून जे सांगतात पंतप्रधान, त्यांनी सुद्धा याच्यावर ॲक्शन घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
56 इंच.
कारण तुमच्यामुळं या भारत देशात आम्ही खूप सिक्युरिटी आहेत, पण हा जो 26 जणांचा बळी गेला आहे यांच्या या अति कॉन्फिडन्समुळं आणि त्यांच्या स्वतःच्या एकदम कॉन्फिडन्समध्ये जे बोलणं आहे त्याच्यावर जनतेने विश्वास टाकला, परंतु जनतेला यांनी फसवलेलं आहे. कारण आज जो 26 जणांचा बळी आहे हा फक्त यांच्या अति अति कॉन्फिडन्समुळे झाला, हे माझं तरी वैयक्तिक मत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भारत माता की, भारत माता की.
एक मिनिट, एक मिनिट.